रामराम मंडळी, आज आपण आलेलो आहोत tulapur या ठिकाणी. धर्मवीर छत्रपती संभाजीराजे महाराजांची समाधी स्थळाला आज आपण भेट देणार आहोत. मंडळी, पुण्यापासून हे ठिकाण तीस किलोमीटर अंतरावर आहे, तर आळंदीपासून हे फक्त चौदा किलोमीटर अंतरावर आहे. मंडळी, आमचे आळंदीचे दर्शन झालेले आहे आणि त्यानंतर लगेचच आम्ही या ठिकाणाला भेट देण्यासाठी आलो आहोत. वाघाच्या जबड्यात घालूनी हात मोजुनी दात या एका ओळीनेच संभाजी महाराजांची ओळख आपल्या मनात पक्की झालेली आहे आणि या ओळी प्रतीत होतील असे शिल्प येथील प्रवेशद्वाराच्या कमानीवर आहे. हे दृश्य मनाला शौर्याचा संदेश देते. शिवाजी महाराजांच्या निधनानंतर स्वराज्याचा कारभार तब्बल नऊ वर्ष संभाजी महाराजांनी सक्षमपणे सांभाळला. स्वराज्याच्या आड येणाऱ्या प्रत्येकाला एक हाती झुंज देणाऱ्या या लढवय्या राजाने पोर्तुगीजांना अक्षरशः पाणी पाजले होते. शिवाय गेली कित्येक वर्ष औरंगजेबाला सुद्धा सळो की पळो करून सोडले होते. आणि मंडळी, छत्रपती संभाजी महाराज यांच्या मेहुण्याने त्यांच्याशी गद्दारी केली. तो मुघलांना जाऊन सामील झाला. छत्रपती संभाजी महाराज आणि त्यांचे मित्र कवी कलश राजकीय कार्यानिमित्त संगमेश्वरातून रायगडावर परत जात असताना मेहुण्याच्या फितुरीमुळे औरंगजेबाच्या कैदेत सापडले. छत्रपती शिवाजी महाराजांनंतर स्वराज्याची धुरा सक्षमपणे सांभाळणारा शिवाचा छावा म्हणजेच छत्रपती संभाजी महाराज यांची तेजोमय कारकीर्द प्रत्येक मराठी माणसाला माहिती असणे आवश्यक आहे. मंडळी, कधीच कोणत्या मोहिमेत अपयश न पत्करणारे संभाजी महाराज आपल्या स्वकीयांच्या फितुरीमुळे औरंगजेबाच्या तावडीत सापडले. त्यानंतर अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद रोजी औरंगजेबाने त्यांना छळछळ करून ठार केले. त्यांचा मृत्यू दिवस हा बलिदान दिन म्हणून साजरा केला जातो. ज्या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांना ठार मारण्यात आले आणि ज्या ठिकाणी त्यांच्या देहाला अग्नी देण्यात आला, अशा दोन्ही ठिकाणी संभाजी महाराजांची समाधी बांधण्यात आलेली आहे. मंडळी, प्रत्येक मराठी माणसाचे काळीज येथे येऊन येथील इतिहासाची उजळणी करून आरपार हलते. डोळ्याच्या कडा जशा ओलावतात तसेच ऊर अभिमानाने भरून येतो. मंडळी, या ठिकाणी कवी कलश यांची समाधी आहे. महाराजांचे जवळचे सल्लागार आणि काव्य सम्राट होते.
महाराजांच्या समाधीच्या अलीकडेच कवी कलशांची समाधी आहे. एका चौकोनी छोट्या चौथऱ्यावर कवी कलशांचे बलिदान स्थळ असे लिहिलेले आहे. कवी कलश हे शंभूराजांचे बंधू, सखा आणि एक निष्ठावंत सेवक होते. आयुष्यभर त्यांनी राजांना साथ दिली. मृत्यूच्या दारापर्यंतही ही मैत्री कायम होती. मंडळी, हे आहे संगमेश्वराचे मंदिर. मंडळी, शहाजी राजांनी या मंदिराचा जीर्णोद्धार करून जिजाऊंच्या हस्ते त्यांचे उद्घाटन केले होते. पुरातन हेमाडपंथीय बांधणीचे हे मंदिर अजूनही चांगल्या स्थितीत उभे आहे. हे मंदिर म्हणजे काशी विश्वेश्वराचे प्रतीक समजले जाते. मंडळी, भीमा, भामा व इंद्रायणी या तीन नद्याचा संगम या ठिकाणी होतो. समाधी स्थळाचे दर्शन घेतल्यानंतर आम्ही शिवशंकराचे दर्शन घेतले. अतिशय प्राचीन असे हे मंदिर आहे. मंडळी, या ठिकाणी नतमस्तक होताना तुमचे डोळे पाणावल्याशिवाय राहणार नाहीत. चला तर मंडळी, तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पुन्हा भेटेन अशाच एका नवीन ठिकाणी. तोपर्यंत नमस्कार.